नमस्कार गृह विष्णू किचन मध्ये आपलं स्वागत महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा महाशिवरात्री निमित्त आज आपण पाहतोय उपवासाचा एक पदार्थ आज आपण पाहतोय उपवासाची मिसळथाई ही।, ही जरी उपवासाची मिसळथाई असली तरी रेग्युलर मिसळथाई पेक्षा ती तुजभरही कमी नाहीये म्हणजे रंगरूप चव या सर्वांनीच ती अगदी रेग्युलर मिसळच्या तोडीच तोड आहे रेसिपी अगदी सविस्तरपणे सांगितल्यानं व्हिडिओ थोडासा मोठा झालाय परंतु जर का तुम्ही या पद्धतीप्रमाणे मिसळ तयार केलीत तर इतरांची वाहुवा मिळवल्याशिवाय राहणार नाही फार वयानक घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला स्वादिष्ट लालचुटूक चमचमीत तर उपवासाची मिसळ थाई उपवासाची मिसळ बनवण्यासाठी आपल्याला उपवासाचं सॅम्पल बनवावं लागेल आणि सॅम्पल बनवण्यासाठी वाटण बनवावं लागेल ते आपण बनवायला घेऊया उपोसाच्या मिसळ सॅम्पलच्या वाटण्यासाठी हे पाय इथे आपल्याला मुठभर ओल्या खोबऱ्याचे काप मुठभर भाजलेले शेंगदाणे चार पाच काजू एक टेबलस्पून मगजबी एक टी स्पून जिरं चार पाच तिखट हिरव्या मिरच्या आणि अर्धा टी स्पून मीठ इत्यादी साहित्य लागणार आहे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आणि त्यांची सालं काढून घ्यायची आहेत आता हे सर्व जिन्नस अर्धा टी स्पून मीठ अर्धी वाटी पाणी आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात घालायचे आणि याची आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची हे पण आपली बारीक पेस्ट तयार झाली आता आपण ती एका वाटीत काढून घेऊया आपली नेहमीची जी मिसळ असते ना तिचा आस्वाद आपण पावा बरोबर म्हणजे ब्रेड बरोबर घेतो परंतु ही उपवासाची मिसळ असल्यानं पावाऐवजी आपण थालीपीठ बरोबर तिचा आस्वाद घेणार आहोत त्यासाठी आपण आता उपवासाचं थालीपीठाचं पीठ था मायला घेऊया उपवासाचं थालीपीठ करण्यासाठी हे पाय इथं आपल्याला एका बोलमध्ये दोन वाट्या उपवासाची भाजणी घ्यायची आणि या भाजणीमध्ये आपल्याला अर्धा टी स्पून जिरे पावडर दोन तिखट हिरव्या मिरच्यांचे काप मुठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथंबीर पाव वाटी बारीक शेंगदाण्याचा कूट आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित कोरडेच मिक्स करून घ्यायचे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता हे पहा आपले सर्व कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी नारळाचं फ्रेश दूध घालायचं आहे आणि या दुधामध्येच आपल्याला ही उपवासाची भाजणी मिळवून घ्यायची आहे अशा प्रकारे नारळाच्या दुधामध्ये उपवासाच्या भाजणीचं पीठ मळल्यानं ते पचायला हलकं जातं त्रास होत नाही नारळाचं दूध नसेल तर साध्या पाण्यात मला तरी काहीच हरकत नाहीये तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आत्ताच या थालीपीठाच्या भाजणीमध्ये किसलेला किंवा उकडलेला बटाटा ऍड करू शकता किंवा किसलेली काकडी सुद्धा घालू शकता काकडी नाही तर खूप छान चव येते हे पण आपलं थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे आता ते झाकून बाजूला ठेवून देऊया जोपर्यंत थालीपीठाचं पीठ मुरते तोपर्यंत आपण मिसळसाठी लागणारं सॅम्पल तयार करायला घेऊया सॅम्पल बनवण्यासाठी हे पाय इथे आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये पाव वाटी शेंगदाणा तेल घालायचं आहे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साजूक तुपाचा देखील वापर करू शकता तेल गरम झालं की यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला मध्यमाचेवर तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे या वाटण्यामध्ये आपण शेंगदाणे काजू मगजबी यांचा वापर केलाय त्यामुळे ते खाली लागण्याची शक्यता असते म्हणून एकसारखं परतत आहे हे पहा आपल्या वाटण्यानं तेल सोडायला सुरुवात केली आणि ते गोळा देखील झाले आता या वाटणामध्ये एक मध्यम आकाराच्या कच्च्या बटाट्याच्या पातळ काचऱ्या मुठभर उकडून घेतलेले शेंगदाणे एक टी स्पून जिरे पावडर आणि अर्धा उकडून घेतलेला बटाटा अशा पद्धतीनं हातानच कुस्करून घालायचं आहे एक टेबलस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर घालायची आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत एकजीव करून घ्यायचेत छान आरोमा येण्यासाठी यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर पाच मिनटं रंग बदलेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे परतून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर पाच मिनटं दरदरून वाफ काढायची पहा बरं आपल्या झाकणावर किती मस्त वाप तयार झाली आणि खाली उघत याचा अर्थ आपली वाप पूर्ण छानपणे बसली आहे आता झाकण काढायचं आहे पाहताय ना तुम्ही झाकण ठेवल्यानं आपल्या भाजीला किती मस्त तेल सुटलं ते आता पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे मिक्स करून घ्यायचं आहे आता यामध्ये तीन ग्लास गरम केलेलं पाणी घालायचं आहे थे। लक्षात ठेवा आपल्याला गरम पाणी घालायचं यामुळे चव छान येते सर्व मिश्रण व्यवस्थित चमचेच्या साहाय्यानं हलवून घ्यायचं आणि मोठ्या आचेवर याला खळखळून उकळी आणायची तुम्हाला सॅम्पल किती घट्ट किंवा किती पात्र हवं आहे याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता आपल्या सॅम्पलला छान चव येण्यासाठी आरोमा येण्यासाठी यामध्ये एक फोडून घेतलेली हिरवी वेलची घालायची आहे आपण वाटणामध्ये देखील मिठाचा वापर केला आहे त्यामुळे मिठाची चव घेऊन यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे सर्व सॅम्पल पुन्हा एकदा चमच्या सहाय्यानं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यावर झाकण ठेवायचं आहे झाकण ठेवताना झाकणाला थोडीशी फट ठेवायची म्हणजे आपल्या सॅम्पलला तर्री छान येईल आता हे सॅम्पल आपल्याला मंद आचेवर असंच दहा मिनटं उकट ठेवायचं आहे यामुळे सर्व आरोमा आपल्या सॅम्पलमध्ये उतरेल तोपर्यंत तो आपण उपवासाचं थालीपीठ तयार करायला घेऊया थालीपीठ तयार करण्यासाठी पोपटावर एक स्वच्छ सुती कापड अंतरायचं आहे त्यावर थोडंसं पाणी सोडायचं आहे आणि पाणी सोडल्यानंतर हे पहा थालीपीठाचा गोळा पोळपटावर ठेवायचा आहे हात ओला करायचा आहे आणि बोटांच्या साह्यानं हा थालीपीठाचा गोळा आपल्याला गोलाकार पसरवून घ्यायचा आहे मिश्रण हाताला चिकटू लागल्यानंतर पाण्यात हात बुडवायचा आहे आणि पुन्हा गोलाकार थापायला सुरुवात करायची गोळा गोलाकार पसरून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं त्यांना पाच होल तयार करायचे या पाच होलमधून आपल्याला यामध्ये तेल किंवा तूप सोडता येतं म्हणून आपल्याला हे पाच होल करून घ्यायचे मोठं थालीपीठ असेल तर त्याला सात होल करावे लागतात पण आपण छोटंच करतोय आता पळपटावरचंच थालीपीठ कापडासहित उचलायचं आहे आणि तव्यावर हळुवारपणे सोडायचे आणि यावर थोडंसं पाणी सोडून थोडंसं हलक्या हातानं प्रेस करून घ्यायचं आहे कापड काढून घ्यायचं आहे थालीपीठाच्या पाचही होलमधून थालीपीठाच्या गोलाकार आणि थालीपीठावर सर्व बाजूंनी साजूक तूप सोडायचे आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर या थालीपीठाला आपण दरदरूनच दरूने दोन तीन मिनटं वाफ काढायची दोन तीन मिनटांनी झाकण काढायचे आणि थालीपीठ उलथून घ्यायचे उलट करून घ्यायचे उलट करून घेतल्यानंतर उलटण्याच्या साहाय्यानं सर्व बाजूनी थालीपीठ अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायचे म्हणजे खालील बाजूने सुद्धा व्यवस्थित शेकले जाईल आता पुन्हा एकदा पहिल्या सर्व होलमधून गोलाकार आणि थालीपीठावर तूप सोडायचे आणि आता झाकण न ठेवता दुसऱ्या बाजूने थालीपीठ अशा पद्धतीनं उलटण्यांना दाबून दाबून शेकून घ्यायचे हे पा आपलं पहिलं थालीपीठ शेकून झालेलं आता ते काढून घ्यायचं आणि इथून पुढील सर्व थालीपीठ आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायची आता एका बाजूला आपण मंद आचेवर सॅम्पल उकलण्यासाठी ठेवलं होतं ना त्यावरचं झाकण काढायचे पहा बरं आपल्या सॅम्पलला किती मस्त तर्री आली येते आणि रंग तर पहा किती लाल चुटुक सुरेख आला येते कुणी म्हणेल का याला हे उपवासाचं सॅम्पल येते अगदी रेग्युलर सॅम्पलसारखं दिसतंय आणि घरभर दरवळ तर काय सुटलं आहे म्हणून सांगू आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरूया आपलं उपवासाच्या मिसळचं उपवासाचं सॅम्पल तयार झालं आहे आता गॅस बंद करूया आणि सॅम्पल झाकून ठेवूया आपलं उपवासाचं सॅम्पल तयार आहे उपवासाची थालीपीठं देखील तयार झाली आहेत आता आपण उपवासाच्या मेससाठी लागणारी उपवासाची बटाट्याची सुकी भाजी आणि साबुदाणा खिचडी तयार करायला घेऊया साबुदाणा खिचडी करण्यासाठी हे पाय इथे मी एक वाटी साबुदाणा चार तास भिजवून घेतलेला आहे आणि तो अगदी व्यवस्थित भिजल्या पाहाग असा मोका फडफडीत आहे तो आता या साबुदाण्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ एक टी स्पून साखर आणि एक टेबल स्पून लिंबाचा रस घालायचा आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे अगदी हलवार हाताने आता गॅसवर कढी गरम करून घ्यायची त्यामध्ये एक टेबल स्पून साजूक तूप घालायचंय साजूक तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धा टी स्पून जिरं घालायचंय जिरं तडतडले की त्यामध्ये बारीक चिलेल्या दोन तिखट हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि लगेचच यामध्ये आपण भिजवून घेतलेला आणि साखर लिंबू मीठ चोळून घेतलेला घालायचा आहे आणि मंदाचेवर हे सर्व जिन्नस आपल्याला पाच मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत पाच मिनटांनंतर हे पा यामध्ये पाव वाटी शेंगदाण्याचा कूड घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे एकजीव करून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा कूड व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटं आपल्याला याला दरदरून वाफ काढायची आहे दोन मिनिटांनंतर झाकण काढायचंय पहा कशी दरदरून वाफ आली येते आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथंबीर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपली साबुदाणा खिचडी तयार आहे आपण ती एका बोलमध्ये काढून घेऊया आणि लगेचच उपवासाची सुकी बटाट्याची भाजी तयार करायला घेऊया उपवासाची सुकी बटाट्याची भाजी करण्यासाठी हे पण आपल्याला गॅसवर प्रथम एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये दोन टेबल स्पून साजूक तूप घालायचे साजूक तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धा टी स्पून जिरं घालायचं जिरं तडतडू लागलं की त्यामध्ये बारीक चिरलेल्या चार तिखट हिरव्या मिरच्यांचे काप घालायचे आणि आता लगेचच उकडलेले मुठभर शेंगदाणे यामध्ये घालायचे आणि ते एक मिनिटभर परतून घ्यायचे आणि आता हे शेंगदाणे आपल्याला पावभाजीच्या स्मॅशांना थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहेत म्हणजे ते मिरची आणि जिऱ्यामध्ये मिक्स होतात आणि चव खूप छान लागते आता यामध्ये दोन मोठ्या उकडलेल्या बटाट्यांच्या फोडी घालायच्यात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात फोडी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये पाव वाटी शेंगदाण्याचा कूट चवीप्रमाणे मीठ आणि एक टी स्पून साखर घालायची आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत एक जीव करून घ्यायचे आहेत एकजीव झाल्यानंतर हे पहा याच्यावर पाण्याचा हाताने थोडासा हपका मारायचा आहे आणि लगेचच यावर झाकून ठेवून दोन मिनटं दरदरून एक वाफ काढायची दोन मिनिटांनंतर पहा कशी दरदरून वाफ आली येते आता झाकण काढायचं आहे आणि ही भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथंबीर यावर पेरायची आणि गॅस बंद करायचा आहे आपली उपवासाची बटाट्याची भाजी तयार झाली आहे आता आपण ती एका बोलमध्ये काढून घेऊया आपलं मिसळचं सॅम्पल तयार झालेलं आहे साबुदाण्याची खिचडी सुद्धा तयार झाली आहे सुकी बटाट्याची भाजीसुद्धा तयार आहे आणि थालीपीठसुद्धा सुद्धा तयार झालेले आहेत चला तर मग आता वाट कसली पाहिजे जराही उशीर न करता आता उपवासाची थाळी वाढायला घेऊया आणि उपवासाच्या मिसळवर ताव मारूया थाळीमध्ये मा सर्वात सुरुवातीला एका खोलगट पसरत डिश मध्ये दोन चमचे बटाट्याची सुकी भाजी दोन चमचे साबुदाना खिचडी बटाट्याचा तिखट चिवडा बटाट्याचा गोड चिवडा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा सॅम्पल मध्ये बटाट्याचे काप व शेंगदाणे लालचुटूक चमचमीत तरीदार झणझणीत सॅम्पल त्यावर हिरव्यागार ताज्या काकडीचा बारीक किस पुन्हा एकदा तीन प्रकारचा चिवडा थोडीशी कोथिंबीर आणि लिंबाची फोड मिसळची ही प्लेट बनवून झाल्यानंतर ती फस्त होणार हे नक्की आणि मग पुन्हा एकदा आपल्याला हवी तशी मिसळ बनवून घेण्यासाठी ताटामध्ये अर्ध गोलाकार राबुदाना खिचडी बटाट्याची भाजी तिन्ही प्रकारचा चिवडा खर्च घट्ट ताज दही सॅम्पलची वाटी आणि दोन थालीपीठ हे आधीच वाढून घ्यायचे म्हणजे मिसळ पस्त झाल्यावर कोणाला मागण्यापेक्षा पुन्हा आपल्याला घ्यायला सोयीस्कर कशी काय वाटते मग तुम्हाला ही महाशिवरात्र स्पेशल उपवासाची मिसळ थाई ही मिसळ तयार करताना जिरं कोथंबीर मगजबी यासारखे जिन्नस जर तुमच्याकडे उपवासाला चालत नसतील तर तुम्ही ते स्किप केले तरी सुद्धा चालणार आहे मगजबी चालायला काहीच हरकत नाही मगजबी म्हणजे आपल्या खरबुजाच्या म्हणजे मस्क मेलनच्या बिया असतात आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता सॅम्पलमध्ये तुम्ही कोकमचा देखील वापर करू शकता सॅम्पल थोडंसं आंबट होईल परंतु पचनक्रिया सुलभ होईल आपण आज जे मेसेचं प्रमाण ना ते पाच ते सहा जणांना अगदी पुरेसं होतं फक्त थालीपीठाचं पीठ थोडंसं जास्त मळावं लागेल आपण जे थालीपीठाचं पीठ मळून घेतले ना त्यामध्ये फक्त चारच थालीपीठं तयार होतात चला तर मग तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला किंवा कोणत्याही उपवासाला अशा प्रकारची लालचुटूक चमचमीत तर्रीदार झनझणीत उपवासाची मिसळ तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि हो तुम्ही जर अजूनही गृह हो विष्णू किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा शेजारील बेल आयकॉन प्रेस करा ऑल सिलेक्ट करा म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद